तरी बी तुम्ही टायर गाडी हाकीत हा?
मग काम केल्याशिवाय पर्याय नाही.
हां हां, काम केलंच पाहिजे हा.
काम केलंच पाहिजे.
हम्म, हम्म. म्हणजे 27चे 27 मोऱ्याला तुम्ही होते बांधायला?
हा, नाही, म्हणजे मग वर्ष बांधकाम चालू होतं ते.
म्हणजे तळ बांधलेलं तुम्हाला कळत आहे?
हा.
पैठणचं?
हा.
हां हां.
इंदिरा गांधी आली त्या काळात तळ तळ हे करायला.
म्हणजे इंदिरा गांधीच्या हातचे पाय आहे का?
पाय.
तुम्ही होते का त्यावेळेस?
लाल बहादूर शास्त्री, हा.
लाल बहादूर शास्त्री बी आलते?
हा.
आणखीन कोण कोण आलतं बरं?
इंदिरा गांधी इतके नाही सांगता यायचे, इतके म्हणजे गावन सांगते तर आले आज सांगत होते पैठणला आले.
हा हा
तेव्हा जरा अज्ञान परिस्थिती होती, पण आली.
हा हा, म्हणजे लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधी.
हा.
म्हणजे काँग्रेसच्याच काळात तर पैठणचं तळं झालेलं आहे पा.
हा.
हा.
काँग्रेसचेच आहेत ना म्हणजे.
हा. हम्म, हम्म. मग आता फक्त आता हे जाणारा मागच उद्योग हा?
जाणार मागं काय उद्योग, लोकांच्या पाळ्या घालायला लागायच्या सारख्याचे.
यंदा किती पाळ्या घातल्या?
घातलं 5-50 एकराचं.
असं का? किती हजार कमीले बरं?
आता 700-800 रुपये एकरानं 50-60 एकराचे किती झाले असते 50 एकराचे?
म्हणजे 700 रुपये एकर.
हो.
5 7 35.
हो.
हा.
हो.
हम्म, हम्म. म्हणजे 50 एकरला पाळी घालून सुद्धा मग तुम्ही चांगल्या नोकरदाराला भारी आहेत बुवा.
येतो आयला नोकरदाराला भारी म्हणते सरकार मला हे करीन ना.
हा, नाही नाही, म्हणजे हे असं कंपन्यात त्याच्यात काम करूस तर हे काम हे कंपनीचं काय आहे, तुमच्यासारख्याला आता किती 10-12 हजार रुपये पेमेंट देतात बुवा. हा.
हा.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
हम्म. आणि शेती केलीच पाहिजे. कोणी म्हणतं चला कंपनीत.
शेती केलीच पाहिजे, शेतीशिवाय पर्याय नाही. ज्याला शेती आहे त्यांनी शेती केलीच पाहिजे.
आहे ना?
हा.
जी शेती करीन तीच खाईन.
शेती केली तेच खाईन, काय काय खाईन, पुढं काही असो. पैसे खाईन का?
हा, हे पा बाबा म्हणते पैशाला पर्याय नाही, कष्टाला पर्याय. पैसे आज दोन एक महिनाभर पुरते, किती कोटी असू माणसाकडं. हा.
कागदाचं घोडं आहे.
पैसा म्हणजे हे कागदाचं घोडं आहे आणि शेती म्हणजे हे कायमस्वरूपी धन आहे.
कायम स्वरूपी आहे.
हा हा, चालतंय चालतंय बरं.
ही आई जवळजवळ 10 वर्षापासून.
असं आहे का? आणि तुम्ही म्हणजे बालपणापासून इकडे शेळ्या बिळ्या चारायला येत असताना तुझा हे तळे
तळ्याचं काम आम्ही ते कवाडाचं काम केलेलं आहे. मी वामण्या बुडा होता बागाचा.
म्हणजे मोऱ्याचं?
हा, मोऱ्याचं.
27 मोऱ्याचं?
27 मोऱ्याचं.
आणि तेव्हा तळेव काय हजरी होती तुम्हाला?
तळेवर बाबा बाबा तिथं उधळलं काम होतं दगड ते हेच पद्धत.
असं का?
हा.
हम्म, हम्म, हम्म. आणि मग इथून पळत पळत जाईत का तुम्ही पहिले? कामं भेटत का तुम्हाला तिथं गेले हो?
घेतात ठेकेदारी तर्फी.
असं का? आणि जर एखादी बार जर काम जर हुकलं बुवा, ढंपर जर हुकलं तुम प्रभू आडगाव, म्हणजे काम जर नाही भेटलं तर तिथून घरी यायचं.
माग यायचं. घरी यायचं.
हां हां. म्हणजे पहिली परिस्थिती बी, घरची परिस्थिती बी आताचीच होती बुवा.
बिकट बिकट होती.
बिकट परिस्थिती होती.
हा.
मग बिकट म्हणजे झिरोतून वर आले बा तुम्ही काम करून.
हा. हा.
आणि काय कष्ट करावंच लागते नाही का?
कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
हा.
हा हा.
जो कष्ट करीन त्यो खाईन.
तेच. चोऱ्या करीन तर आतमध्ये जाईन.
असं का?
हा, तेच.
कष्ट केलेच पाहिजे.
कष्ट केलेच पाहिजे.
असं का? जर नाही कष्ट केले तर
पर्याय नाही, काय खाशी?
आहे ना. आणि शेतीविषयी काय सांगता? कोणी म्हणतं आता ही शेत काय, शेतीचं काय खरं नाही, असं नाही.
शेतीत खरं नसलं तर कसं काय? शेती नसले काय खाते मग? कोणी कोण ना शेती पिकी काही.
आहे ना. आणि शेतकऱ्याला आता शेतकरी मग कोणी म्हणतं शेती नको बा, आपलं नोकरीला चला, ही काय भानगडी बाबा?
अरे शेती उत्तम शेती आणि नोकरी चाकरी काय म्हणते ती चाकरी. ती चाकरी ही उत्तम शेती म्हणजे कुठं जायचे काय?
असं का? म्हणजे पहिली उत्तम शेती.
हा.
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 आणि दुय्यम?
उत्तम शेती आणि ते काय ते नोकरीचं चाकरी का काय म्हणते?
हा हा, नोकरीन चाकरी.
हा.
पहिल्या जुन्या काळात नोकरीन चाकरी म्हणत.
हा. हा.
हां हां हां.
आताच्या काळात जर नाही शेती पिकली तर काय खाते? काय पिक सालापूर पेरायचं का?
हां हां. म्हणजे पहिले जर पाऊस काळीच हंगामी पीक राहायचे तेव्हा परवडं का बाबा?
पहिले पिकं लय परवडत. हा, म्हणजे कशी ज्वारी, करडी, रानशेतचे सुद्धा गहू पिकायचे.
हां हां.
मारणाच्या ज्वाऱ्या व्हायचे, करडी व्हायचे, जवसं सुद्धा व्हायचे.
हम्म, हम्म, हम्म. पण तुम्ही पहिले तळेव कामाला जायचं, आता फायदा झाला तळ्याचा तुम्हाला बी.
आता याचा फायदा म्हणजे पाईपलाईन झाली वावरात, गंगाचं पाणी आलंय, ऊस लागलाय.
असं का? हां हां हां. हां. ऊस किती घे तुमचा सध्या?
ऊस आहे 1.5 एकर.
हां, म्हणजे तळ्याचा फायदा झाला बा तुम्हाला पैठणच्या.
हा, तळ्याचा फायदा मग तळ्याचा फायदा कुठं झाला, कुठं रोय बी.
हां. आहे ना.
हा.
हम्म, हम्म, हम्म. मग.